आकाशवाणी नागपूर, वीणा डोंगरवार आपल्याला ठळक बातम्या देत आहे. राज्याच्या 64व्या वर्धापन दिनाचं औचित्य साधून स्वराज्याच्या निर्मितीत प्राणांची आहुती देणारे शूरवीर, महाराष्ट्राची गौरवशाली सांस्कृतिक परंपरा आणि देशभक्तीपर गीतांवर उत्तम नृत्याविष्कारातून शालेय विद्यार्थ्यांनी गौरवशाली शौर्याचा इतिहास जागवला. स्थानिक वसंतराव देशपांडे सभागृहात जिल्हाधिकारी कार्यालय आणि जिल्हा परिषदेच्या माध्यमिक शिक्षण विभागाच्या संयुक्त विद्यमानं सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला जिल्हा परिषदेच्या शिक्षणाधिकारी रोहिणी कुंभार, उपशिक्षणाधिकारी सुशील बनसोड, विज्ञान पर्यवेक्षक जयेश वाकोडकर यांची प्रमुख उपस्थिती होती. उन्हाळ्यात पर्यटनासाठी जाणाऱ्यांची संख्या अधिक असल्यामुळं रेल्वे गाड्या हाऊसफुल धावतात. त्यामुळं प्रवाशांच्या सुविधेसाठी रेल्वे प्रशासनानं गोंदिया मार्गे बिलासपूर यशवंतपूर बिलासपूर द्विसाप्ताहिक उन्हाळी विशेष गाडी सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे. गाडी क्रमांक 08281 बिलासपूर यशवंतपूर विशेष गाडी सुरू करण्यात आली असून ही गाडी आता 28 मे पर्यंत चालवण्यात येणार आहे. ही गाडी आठवड्यातून प्रत्येक शनिवारी आणि मंगळवारी बिलासपूर इथून रात्री 8 वाजता सुटेल. 08292 यशवंतपूर बिलासपूर विशेष गाडी 2 ते 30 मे पर्यंत चालवण्यात येईल. ही गाडी प्रत्येक सोमवार आणि गुरुवारी यशवंतपूर इथून पहाटे 5 वाजता सुटेल. आकाशवाणीच्या महासंचालक या नात्यानं भारतीय माहिती सेवेतल्या वरिष्ठ अधिकारी मौसुमी चक्रवर्ती यांनी आज पदभार स्वीकारला. माजी महासंचालक वसुधा गुप्ता काल सेवानिवृत्त झाल्या. बॅडमिंटनच्या कनिष्ठ गटासाठीच्या जागतिक अजिंक्यपद स्पर्धांचं 2025 या वर्षीचं यजमानपद भारताला मिळालं आहे. जागतिक बॅडमिंटन संघटनेच्या वतीनं घेण्यात येणाऱ्या या स्पर्धा गुवाहाटीमध्ये होणार आहेत. स्पर्धांच्या तारखा अजून जाहीर झाल्या नसल्या तरी या निमित्तानं जागतिक दर्जाच्या युवा बॅडमिंटनपटूंचा खेळ बघण्याची संधी भारतीय क्रीडा रसिकांना मिळणार आहे. आज अकोला इथं विदर्भात सर्वाधिक 43.1 अंश सेल्सिअस इतकं कमाल तापमान नोंदवण्यात आलं. नागपूर इथं आज 40.8 अंश सेल्सिअस इतक्या कमाल तापमानाची नोंद झाली. दरम्यान आज आणि उद्या बहुतांश जिल्ह्यात हवामान कोरडं राहणार असल्याचा अंदाज हवामान खात्यानं व्यक्त केला आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.